अगदी गाड्यावर मिळते तशी मस्त कुरकुरीत एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेले आज आपण ड्राय गोबी मंचुरियन बनवतोय. एकदम सोपी recipe आहे. त्यासाठी इथे मी एक कोबीचा गड्डा घेतला आहे स्वच्छ धुवून. आता हा आपल्याला किसून घ्यायचा आहे. याचे मी दोन भाग करून घेतलेले आहे. या किसणीवरती जो मोठा भाग असतो त्या मोठ्या भागावरती हे आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा एकदम बारीक असं तुम्ही हे कट करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये देखील हा कोबी चॉप करून घेतला तरी देखील चालेल. या पद्धतीने आपल्याला हा कोबीचा किस करून घ्यायचा आहे. या किसणीचा जो जाड भाग आहे त्याच्यावरतीच मी किसून घेते. अगदी बारीक किसणीने हे अजिबात किसायचं नाही आहे. हा पूर्ण कोबी मी इथे किसून घेतलेला आहे. मंचुरियन तळण्यासाठी इथे मी तेल गरम व्हायला ठेवते. तेल आपल्याला मीडियम हीटवरती गरम करून घ्यायचं आहे, कारण अजून आपल्याला मसाले वगैरे मिक्स करून घ्यायचे आहेत कोबीमध्ये. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा सोया सॉस यामध्ये घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे मी फूड कलर घालते. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा नाही घातला तरी चालेल, पण बाहेर मिळते तशी आपण आज मंचुरियन बनवतोय त्यामुळे मी यामध्ये थोडासा फूड कलर घातलेला आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास 3 छोटे कप हा कोबी किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायचा आहे. अर्धा कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घातले मी यामध्ये. समप्रमाणामध्ये घालायचं आहे दोन्ही आपल्याला आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करत असताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. हे असंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जर तुम्हाला जास्ती ओलसर वाटलं तर एखादा चमचा मैदा आणि एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर तुम्ही यामध्ये घालू शकता. हे छान असं आता पीठ तयार झालं आहे. आता हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे तळण्यासाठी तेल एकदम व्यवस्थित गरम झालं आहे. हे यामध्ये आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती हे मंचुरियन आपल्याला तळून काढायचे आहेत. लो हीट केलीत किंवा मीडियम हीट केलीत तर हे मंचुरियन वातड होतात, त्यामुळे हाय हीटवरती हे आपल्याला तळून काढायचे आहेत. याला तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, एकदम पटकन मस्त कुरकुरीत असे बनवून तयार होतात. हे मी आता काढून घेते आणि बाकीच्या देखील पिठाचे हे मी मंचुरियन बनवून घेत आहे. एकदम साधी सोपी recipe आहे, कोणीही बनवू शकेल. तुम्ही देखील नक्की बनवून बघा. कसे वाटले हे ड्राय मंचुरियन मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच अजून नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनेलला Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.